नमस्कार नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. आजचं मार्केट आपण बघितलंच असेल. मी जसं परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोमवारी गॅप अप मार्केट ओपन होईल, पण गॅप अप ओपन झाल्या झाल्या आपण जर बाय केलेली पोझिशन होल्ड केली असेल तर तिच्यामध्ये प्रॉफिट बुक करा, प्रॉफिट कॅशमध्ये कन्वर्ट करा. नवीन लाईफटाईम हायजवळ नेहमी जवळजवळ एट्टी पर्सेंट चान्सेस हेच असतात की तिथे प्राईज रिजेक्शन होतं आणि प्रॉफिट बुकिंग सुरू होते. ओके, तर निफ्टी, बँक निफ्टी प्रत्येक इंडेक्समध्ये तेच झालेलं आहे. तर बघा आता उद्या काय आहे, उद्या आहे मंगळवार. आता उद्या मंगळवार म्हणजे निफ्टीची वीकली एक्सपायरी. ओके, तर आता उद्या निफ्टी आणि बँक निफ्टी यांचे रेजिस्टन्स आणि सपोर्ट या लेवल्स काय आहेत, कुठे जाऊन निफ्टीवरती होल्ड करू शकते किंवा कुठपर्यंत येऊन खाली निफ्टी थांबू शकते, तर या लेवल्स आपण लेवल्स आपण बघूया. निफ्टी आणि बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघूया. तर चला इथे बघू शकतो आपण. बघा आता निफ्टीचा जो पहिला रेजिस्टन्स आहे उद्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीसाठीचा डे ट्रेडिंगसाठीचा, तो आहे सव्वीस हजार दोनशे तीस. हा पहिला रेजिस्टन्स आहे. जर निफ्टीनी याला सक्सेसफुली होल्ड केलं तर फर्दर तुम्हाला निफ्टी सव्वीस हजार दोनशे ऐंशीपर्यंत जाताना दिसेल. पण जर निफ्टीनी हा रेजिस्टन्स रिजेक्ट केला तर तिथनं तुम्हाला पुन्हा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. आणि पहिला सपोर्ट जो आहे उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी निफ्टीमध्ये तो आहे सव्वीस हजार एकशे वीस. हा जर सपोर्ट होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक येऊ शकतो. जर हा होल्ड करू शकली नाही निफ्टी सपोर्ट तर तुम्हाला खाली सव्वीस हजार साठपर्यंतसुद्धा निफ्टी येताना दिसू शकते. त्यानंतर बँक निफ्टी बघा. बँक निफ्टीमध्ये पण सेम बघा, तुम्ही बघताय लाईफ टाईम हाय लेवलला प्रॉफिट बुकिंग आली आणि जी बँक निफ्टी आहे ती खाली आली. आता उद्या सपोर्ट काय आहे बँक निफ्टीला? सपोर्ट आहे पहिला एकोणसाठ हजार पाचशे दहा. जर हा होल्ड केला तर पुलबॅक बघायला मिळेल. जर हा सपोर्ट ब्रेक केला तर खाली तुम्हाला एकोणसाठ हजार तीनशे तीसची लेवलसुद्धा बघायला मिळू शकते. आता बँक निफ्टीला जर वर जायचं आहे तर असा पहिला कुठला रेजिस्टन्स आहे की जो तिला क्रॉस करून होल्ड करावा लागेल, तर तो आहे एकोणसाठ हजार आठशे सत्तर. यावरती होल्ड केलं तर आजची जी लेवल होती साठ हजार नव्वद, साठ हजार एकशे वीस ही तुम्हाला उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बघायला मिळू शकते. पण त्यासाठी त्याला एकोणसाठ हजार आठशे सत्तरच्या वरती जाऊन होल्ड करणं फार गरजेचं आहे. आता ॲक्च्युली काय आहे बघा, आज आहे सोमवार, एक तारीख आहे. पाच तारखेला आपल्या आर बी आय गव्हर्नरची पॉलिसी येणार आहे, बरोबर, आर बी आयची पॉलिसी येणार आहे. त्यामध्ये आपल्याला कळेल की रेपो रेट सेम राहतो की कट होतो, ठीक आहे, कसं काय त्यांचा जो निर्णय असेल तर तो आपल्याला येणाऱ्या शुक्रवारी कळेल. तर तोपर्यंत कदाचित आपलं मार्केट जे आहे ते एका लेवलमध्ये तुम्हाला स्टक झालेलं दिसू शकतं. त्याला आपण कन्सॉलिडेशन म्हणू शकतो की एक फिक्स रेंज आहे त्यामध्येच वरती खाली होतं आहे. तर या प्रकारचं आपलं जे मार्केट आहे ते तुम्हाला सध्या शुक्रवारपर्यंत तरी बघायला मिळू शकतं. आता मला बऱ्याच जणांचे प्रश्न आलेत की आपण सपोर्ट रेजिस्टन्स काय बेसिसवर मार्क करता. तर बघा मित्रांनो, प्रिव्हियस जसं जे आता आपण टेक्निकल नॉलेज बघतोय तर प्रिव्हियस जसं कसं असतं मार्केटमध्ये ना हिस्ट्री रिपीट होत असते. तर आता हे जे तुम्ही बघताय कॅन्डल्स वर खाली होतात तर याचा एक पॅटर्न बनलेला असतो. तो पॅटर्न प्लस त्याच्यानंतर ज्या काही न्यूज आहेत त्या न्यूज बेसिसवरती, त्याच्यानंतर सगळ्यात त्यात आणखीन वरचढ डेटा जर कुठला पाहायचा झाला तर ऑप्शन रायटिंगचा डेटा असतो जो ऑप्शन चेनमध्ये दिसतो आपल्याला. तर त्यावरती या सगळ्यांना मिळून सपोर्ट रेजिस्टन्स आपण मार्क करत असतो निफ्टी बँक निफ्टीमध्ये किंवा कुठल्याही इंडायसेसमध्ये. तर आपण बघा आता आपण मी उद्यासाठी आपल्याला उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी मी आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये सांगितलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये दहा तारखेला फेड चेअरमन जेरोमी पॉवेल साहेब जे आहेत तर त्यांचासुद्धा मीटिंगचा आउटकम येणार आहेत, ते सुद्धा रेट कट करणार आहेत अशा अपेक्षेवरती पूर्ण जागतिक मार्केट सध्या पॉझिटिव्ह होतं. तर आता ते सुद्धा कुठेतरी आता स्लो चालायला लागलेत किंवा थोडे वाट बघतायत त्यांच्या निर्णयाची, कारण यू एसच्या मार्केटच्या त्या निर्णयाकडे त्यांच्या सगळ्या पूर्ण ग्लोब मार्केटचे नजरा त्यांच्या त्या निर्णयाकडे लागलेल्या आहेत. तर पुढच्या आठवड्यामध्ये तो एक मोठा इव्हेंट आहे. आणि आता जर समजा ट्रम्प साहेब जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहे त्यांच्या पोटात थोडंसं दुखू शकतं, कारण जे रशियाचे सर्वेसर्वा आहे पुतीन साहेब ते आपल्या भारतीय दौऱ्यावर येणार आहेत आणि ते मोदी साहेबांची भेट घेणार आहे. आपल्याला माहिती आहे मागचे आता त्यांच्यासोबत आपले ट्रेड वॉर चालू आहेत अमेरिकेसोबत, आणि त्यातच त्यांनी असं सांगितलं होतं की भारताने रशियाकडून तेल खरेदी करू नये, कच्चं तेल, क्रूड ऑइल. तर त्यामुळं ते थोडंसं फारच खडाजंगी चालू होती, त्यावरनं शाब्दिक चकमक असेल किंवा त्यांचे काही निर्बंध आपल्यावरती धमक्या. तर बघूया पुतीन साहेब इथं आल्यावरती भेट झाल्यानंतर मोदी साहेबांसोबत ट्रम्प साहेब काय आगपाखड करतात किंवा काय त्यांचं मत याच्यावरती येतं त्यावरसुद्धा मार्केटच्या नजरा असतीलच. तर नेहमी मित्रांनो मी आपल्याला एक जेव्हापासून आपण आपल्या परिवारामध्ये आलात तर मी आपल्याला एकच सांगतो की लेवल टू लेवल ट्रेड करा, मार्केट सेटल होऊ द्या. सपोर्ट रेजिस्टन्स खूप महत्त्व आहे ट्रेडिंग करताना, तर तुम्ही ते समजून घ्या. सपोर्ट रेजिस्टन्स जर तुम्हाला समजलं ना तर तुमचे एटी पर्सेंट ट्रेड सक्सेसफुल जाण्याचे चान्सेस आहेत बघा. स्टॉप लॉस खूप वाचतील तुमचे, ज्याचे तुम जेणेकरून तुमचा फायदाच होईल. तर सपोर्ट रेजिस्टन्स शिकून घ्या मित्रांनो. आणि जर तुम्हाला मार्केटचे असे महत्त्वाचे घटक शिकून घ्यायचे असतील तर आपण योग्य ठिकाणी आहात. आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या प्रेमाची मी अपेक्षा करतो की आपलं प्रेम असंच मिळेल. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे आपले मित्रपरिवार असेल ज्यांना शेअर मार्केट शिकायची खूप इच्छा आहे पण सुरुवात कुठे करावी माहीत नाही, नॉ ज्ञान कुठनं घ्यावं हे माहीत नाही, तर त्यांना आपलं चॅनलचे व्हिडिओ जे आहे ते शेअर करा, सबस्क्राईब करायला लावा. जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.